शिवराय, जय भीम, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. कशा आहात सगळे? सगळ्यांचं चहा पाणी सांगा कमेंट करून. वीस मिनिटाचीच लाईव्ह घेणार आहे आपण, वीस वीस मिनिटाचीच लाईव्ह घेणार आहे. नमस्कार ताई, नमस्कार स्वराताई, नमस्कार, स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. झालं का स्वराताई चहा नाश्ता वगैरे? चहा पाणी झालं का? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. खूप छान वाटलं सकाळ सकाळ श्री स्वामी समर्थांचं. मी आलो ताई, धन्यवाद अनिल दादा आल्याबद्दल. आपलं स्वागत आहे. लाईक केलं आहे, thank you like केल्याबद्दल. लाईक डन ताई, thank you thank you. झालं का सगळ्यांचं चहा पाणी? वीस मिनिटच लाईव्ह घेणार आहे. स्वराताई झालं का चहा? आणि तुमचं पण झालं का चहा पाणी? मयुरीताई, मनीषाताई नमस्कार. मनीषाताई तिथे स्वरा दिलंय ना म्हणून. बरं ठीक आहे. मनीषाताई, मनीषाताई, मनीषाताई नमस्कार. अनिल दादा झालं का तुमचं सगळ्यांचं चहा नाश्ता? स्वयंपाक झाला का स्वराताई? सॉरी मनीषाताई, स्वरा देतोय. हो झालं ताई. हो का? नमस्कार भाग्यश्री ताई, स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. झालं का भाग्यश्री ताई तुमचं चहा वगैरे?
लाईक केला आहे ताई, thank you thank you like केल्याबद्दल धन्यवाद. हो ताई, चहा झाला. तुमचं झालं का? हो, आत्ताच झाला चहा. आता चहा घेतला, अजून स्वयंपाक करायचा आहे. म्हटलं घ्यावे वीस मिनिटाची लाईव्ह तोपर्यंत. सकाळी पाऊस झाला आमच्याकडं, थोडासा पाऊस झाला. सकाळ सकाळ थंड थंड वातावरण वाटत होतं. आता परत गच्च गच्च वाटतंय बघा. सकाळ सकाळ थोडासा झाला. आता परत काय एवढं ऊन नाही वाटत आहे, पण गच्च वातावरण झालंय, गरम होतंय तर. हो का ताई, आमच्याकडे तर खूप गरमी आहे. हो ना, गरमी आहे हो भाग्यश्री भाग्यश्री ताई, खूप गरमी आहे. पण थोडासा सकाळी पाऊस झाला, थोडा सकाळी सात वाजता झाला थोडा पाऊस. खूप मोठ्या मोठ्याने असं गरजत होता. सकाळी सात वाजताच झाला पाऊस. फॅन तर दिवसभर चालू असतो. भाग्यश्री ताई नमस्कार. अनिल दादा बोलत आहेत. नमस्कार अनिल दादा. सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. काय चाललंय भाग्यश्री ताई, मग स्वयंपाक वगैरे झाला का तुमचं? स्वयंपाक झाला का ताई? नाही, करायचं आहे. भाजी आणि भाकरी राहिले. वरण भात पिल्लूसाठी अगोदरच करायला लागतं. वरण भात केलंय आणि ते कैरीचं केलंय. कैरी नाही का हे करून ते जिरं मोहरी टाकून फोडणी देतात, तसं केलंय मी कैरीची चटणी. मयुरीताई, भाग्यश्रीताई, मनीषाताई, माझी ताई ताई ताई. आपले अजय दादा आले आहेत. अजय दादा, तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. हो हो आहे. सकाळी लवकर आत जातात दाजी, लवकर करावं लागतं डब्बा. हो, बरोबर आहे. अक्षयदादा नमस्कार. अक्षयदादा आपले आले आहेत. अक्षयदादा स्वागत आहे आपलं. अक्षयदादा, झाला का तुमचं चहा वगैरे? नमस्कार नमस्कार सगळ्यांना. ऑन ऑन काय ऑन करतायत? हो का?
सर्वांनी लाईव्हला लाईक करा. सर्वांनी लाईकला लाईव्हला लाईक करा. कोण नवीन असेल तर प्लीज लाईव्हला लाईक करा. व्हिडिओ पहा, व्हिडिओ कसे वाटत ते पण सांगा. लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. करा ताईले सपोर्ट करा, सपोर्ट करा, सपोर्ट करा सगळ्यांनी. भाग्यश्रीताई, मनीषाताई गेलात का? हाय, नमस्कार. काय करते पिल्लू तू? काय करते? हम्म? पडशील पडशील पडशील, जाऊ नको तिकडं. इकडून नाही, इकडून नाही. बोला, कमेंट टाका, कमेंट करा. आहे मी ताई. हो का? तुम्ही किती वाजता लाईव्ह घेणार आहे भाग्यश्री ताई? सगळ्यांनी नीट कमेंट करा. भाग्यश्री ताई माझ्या वर नाराज आहे का? भाग्यश्री नाही नाराज आहेत का विचारत आहेत अनिल दादा. नाही दादा, तुम्ही माझे दादा आहात ना, मी नाराज कसे राहील तुमच्यावर? कोणी कुणावर नाराज होऊ नका प्लीज. संध्याकाळी येते सातच्या लाईव्ह वाजता. सर्व ताई दादांचा चहा झाला का? कुणी कुणावरती नाराज होऊ नका प्लीज. सगळ्यांनी एकमेकाला सपोर्ट करा. कोणीच कमेंट करत नाही, कोणीच कमेंट टाकत नाहीये. आहे का गेला सगळेजण?
मी सर्व ताईंना माझी ताई ताईच बोलतो. तुम्हा कुणाला आवडतं नसेल तर प्लीज सांगा, मी कुणाला नाही बोलणार नाही. दादा माझ दादा ताई करणार नाही नाराज व्हायचं. काय झालं? काय करताय? काय नाही आहे. चला म्हटलं सर्वांच्या थोड्याशा गप्पा माराव्या. Hi madam, हाय. तुम्ही खूप मस्त छान, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप छान आहे. कसे आहात तुम्ही? छान. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने खूप छान चाललंय. असं सगळ्यांनी सपोर्ट करा. काय झालं अनिल दादा? काय झालं? काय झालं अनिल दादा? संग्राम दादा, सिंधू दादा नमस्कार. नमस्कार. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. आणि प्लीज कोणी लाईव्हला लाईक केलं नसेल तर लाईक करा प्लीज. आणि कुणी वाईट कमेंट करू नका प्लीज, वाईट कमेंट टाकू नका. मी तुम्हाला चांगलं सांगत आहे, कुणी वाईट कमेंट टाकू नका. स्वतःच्या बहिणीला असं कोणी वाईट कमेंट टाकत नाही, त्यामुळे कुणीच वाईट कमेंट करू नका. बहिणीला बोलाल का असं? समोर बसलेल्या लेडीजचा आदर करत जा सगळ्यांनी. कोणी असू दे लाईव्हवरती, ती तुमची बहीणच आहे आणि तिचा आदर करायला शिका प्लीज. नाहीतर जे वाईट कमेंट करतात ना त्यांना नरकात पण जागा भेटणार नाही. हा शब्द आहे माझा. ज्या बहिणींचं समोरच्या व्यक्तीचा आदर करत नाही ना एखाद्या लेडीजचा, त्यांना नरकात पण जागा भेटणार नाही. तुझ्या बहिणीला सर्वांना छान कमेंट करा प्लीज, हात जोडून विनंती. तुझ्या बहिणीला बोलतो का रे तू I love you वगैरे बोलतो का? हां, नीट बोलत जा ना, नाही तर तुला जागा पण कुठंच भेटणार, तडपडून मरशील रे. समजलास का? वाईट कमेंट मला करत जाऊ नकोस.
तुला चांगलं बोलता येत नाही, समोर व्यक्ती समज ना कशी आहे, काय काय वयाची आहे, समज ना जरा. हा, डायरेक्ट उठलं सुटलं जीभ टाळायला लावतोस का रे? लगेच आईला बिचं बोलतेस का? हा, नीट बोलाय शिक की जरा. तोंडात काढ, तोंडात काय घालते आहे गधडे. घे जा तिकडे दादा बरोबर खेळ जा जा. चला सगळ्यांनी कमेंट टाका. लाईव्ह बंदच करणार आहे आता मी. पाच झाले. अनिल दादा एक कमेंट टाकून बघा बरं. अनिल दादा कमेंट टाका आणि सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. संग्राम दादा मराठीमध्ये कमेंट करा. मी ताई ताई बोलतो तर काही वाईट बोलत नाही असं मला वाटलं, पण ते बोलणं तुम्हाला पण आवडलं पाहिजे. कोण काय बोललं अनिल दादा तुम्हाला? अनिल दादा तुम्हाला कोण काय बोललं? आणि संग्राम दादा प्लीज ह्या बहिणीवरती मेहरबानी करा, उपकार करा आणि चांगली क ह्याच्यात मराठीमध्ये कमेंट करा. कोण बोललं अनिल दादा तुम्हाला? बघा ना कसं बोलतोय संग्राम दादा. ए पिल्लू इकडे ये. अनिल दादा सांगितलं नाही तुम्हाला कोणी म्हटलं भाऊ म्हणून भैया ताई म्हणू नको म्हणून.
बोलणारे बोलतात, मी त्यांच्यासाठी माझं बोलणं बंद नाही करू शकत. हो, ते पण आहेच. चला तर सगळ्यांना बाय बाय, भेटू नंतर परत परत नंतर परत वीस मिनिटाचीच लाईव्ह घेणार आहे आपण. तर चला सगळ्यांना बाय बाय. स्वागत, सॉरी, धन्यवाद तुम्ही सगळे माझ्या लाईव्हवरती आल्याबद्दल, सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद तुमचं सगळ्यांचं. चला तर सगळ्यांना बाय बाय. भाग्यश्री, अनिल दादा, संग्राम दादा, आपले सगळे कोण आहेत दादा, त्यांना सगळ्यांना बाय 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 बाय. चला बाय ताई, काळजी घ्या. हो बाय संग्राम दादा, बाय. या परत संग्राम दादा. संग्राम दादा तुमचं नाव छान आहे संग्राम. <laughs> नाव छान आहे तुमचा संग्राम म्हणून. बरं का, ह्या बहिणीला तुमचं नाव आवडलं, खूप छान आहे. चला तर बाय बाय सगळ्यांना. हो काय, <laughs> खूप छान नाव आहे. येत जा संग्राम दादा लाईव्ह वरती, ह्या गरीब बहिणीच्या सपोर्ट करा संग्राम दादा लाईव्ह. हे सॉरी, नवीन आहे तुम्ही पण, तर माझ्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा संग्राम दादा, आणि सपोर्ट करा करा. Mayuri sawant व्हिडिओ आहे माझा, बघा चॅनल आहे, तर प्लीज जाऊन हे करा, लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. चला तर सगळ्यांना बाय बाय. सगळ्यांनी काळजी घ्या आपापली. लाईव्ह टाईम काय असतो? वीस मिनिटाची घ्यायचं ठरवलं आणि रात्री असते साडेआठ ते नऊ वाजेपर्यंत असते लाईव्ह संग्राम दादा. पण येत जावं तुम्ही, खूप छान वाटलं तुम्हाला बोलून. तर खरंच चांगल्या भावा, चांगल्या लोकांच्या आणि चांगल्या भावांची तुमच्या लय म्हणजे गरज आहे ह्या बहिणीला. तर अशीच साथ द्या आणि असंच सपोर्ट करा मला प्लीज, कारण की पहिल्याच भेटीत समजतो समोरचे व्यक्ती कसे आहे बरं का. तर लाईव्हवरती चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा संग्राम दादा, आणि कसे वाटतात या गरीब बहिणीचे व्हिडिओ. <laughs> चांगले वाटते तरी सांगा, वाईट वाटते तरी सांगा, बाबा काहीतरी चुकतंय ताई तुझं, बरं का.
चल चला नमस्कार. मी येणार आहे थोड्या वेळाने, बारा वाजे बारा साडेबाराच्या दरम्यान येणार आहे. मी फोन आला होता. हो का भाग्यश्रीताई? बर, आता मी बारा वाजता, बारा ते साडेबारा वाजता लाईव्ह घेणार आहे. वीस वीस मिनिटाचीच लाईव्ह घेणार आहे. आणि संग्रामदादा या नक्कीच लाईव्हवरती. खूप छान वाटले तुम्हाला बोलून आणि तुमचं नाव पण मला खूप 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 आवडलं बरं का. काय असं गैरसमज घेऊ नका, माझं भाऊ आहे म्हणून मी बोलले बरं का. मला नाव आवडलं, नाव पण छान आहे. तसं काय असंही करून घेऊ नका मग ताई अशी का बोलली वगैरे बरं का. मला नाव मी आहे ताई. हो अनिल दादा आहात का? मला वाटलं गेलात का तुम्ही. बरं, सगळ्यांनी काळजी घ्या. अनिल दादा, संग्राम दादा, भाग्यश्री ताई, अजय, अक्षय दादा, आपले सगळे आपले सिद्धार्थ दादा वगैरे नाही आले, भरपूर जण नाही आले. तर आता नंतरच्या लाईव्हवरती येतील असं वाटतंय मला बाकीचे जण. सगळ्यांना बाय बाय. नक्कीच या परत. अय्यो, बंदच होत नाही लाईव्ह. समोर ठेवा उचलून हे. फॅन बंद कर. तिकडं नाहीये तुम्ही, ते फॅन कशा चालू.